विकास पुरुष म्हणून ज्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो की दिलेला शब्द हा कधी पडलेला नाही आहे आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागं गेली कित्येक वर्ष जे उभे राहिले ते नामदार अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे जिल्हा यांची साथ ही जेजुरीकरांना आता मिळालेली आहे आणि बुलेट ट्रेनसारखा विकास हा जेजुरीचा निश्चित आहे. मागच्या 5 वर्षामध्ये किंवा मागच्या ज्या सरकारने ज्या भूलथापा की ज्या चुका केलेल्या आहेत ती चुका सुधारण्याची संधी आपण सर्वांनी मला द्यावी. मी जयदीप दिलीपदादा बारभाई, जेजुरीचा नागरिक, तुमच्यासमोरच लहानाचा मोठा आलेला ह्या मातीतलाच जयदीप तुम्हाला आव्हान करतोय. सर्व माझ्या नागरिकांना, माझ्या मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतोय की उद्याची निवडणूक, ह्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आपल्याला आपलं पवित्र मतदान, मतदानरूपी आशीर्वाद हे मला आणि माझ्याबरोबरच्या 20 नगरसेवकांना म्हणजे 10 प्रभागांना द्यावेत. भरभरून आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत आणि जेजुरीची संधी, जेजुरीचं सोनं करण्याची संधी आपण सर्वांनी आम्हाला द्यावी. या आशीर्वाद रूपी आपल्या आम्हाला मोठा बोजा आमच्यावरती राहणार आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये तळमळीने काम करायचं आहे. जेजुरीचे विविध प्रश्न या ठिकाणी आहेत. परवा दिवशीच अजितदादांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की सर्व प्रश्न मार्गी लागतील. येणारं भाविक भक्त आणि जेजुरीतला सगळ्यात मोठा आपला हा मतदार राजा ह्या दिलेला शब्द हा पूर्ण करण्यासाठी आणि दादांची खंबीर साथ या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय दिलीपदादा बारभाई यांनी जी जेजुरीची 50-50 वर्ष सेवा केलेली आहे, मी त्यांचा मुलगा म्हणून माझी देखील जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत त्या पदावर असो अगर नसो, माझी जोपर्यंत मातीत मिसळत नाही या तोपर्यंत मेरा गाव मेरा देश, माझी jejuri स्वच्छ jejuri सुंदर jejuri करण्याचा माझा प्रयत्न राहील. आपल्याला सर्वांना नम्रतापूर्वक या ठिकाणी मी माझं नगराध्यक्षपदाचं एक जागा आणि खालील माझे 10 प्रभागातील सर्व नगरसेवक, याच मातीतले सर्व नागरिक यांना आपण मोठ्या संख्येने उद्या त्या ठिकाणी आपलं पवित्र मतदान देऊन निवडून द्या आणि एक संधी मला जयदीप बारभाई आणि माझ्याबरोबरच्या सर्व नगरसेवकांना द्या. त्या संधीचं आम्ही त्या ठिकाणी सोनं करू आणि खऱ्या अर्थाने 24/7 आम्ही आपल्या आशीर्वादाने त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये कुठलंही काम असून द्या, ते काम आम्ही खाली पडून देणार नाही. ही ग्वाही अजितदादांच्या माध्यमातून आपल्याला देतोय. नमस्कार.